नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे शुक्रवार आणि मग आज आहे मोठी संकष्टी चतुर्थी. तर मोठी म्हणण्याचं कारण असं आहे की नवीन वर्ष चालू झालं आहे इंग्रजी महिन्यानुसार, त्यामुळे या वर्षातील ही पहिली संकष्टी चतुर्थी आहे. आणि मग ह्या चतुर्थीला तिळकुट चतुर्थी असेही म्हणतात किंवा तीळ चतुर्थी असेही म्हणतात, कारण की मकर संक्रांती झाल्यानंतर ही जी चतुर्थी येते तर ही पहिली चतुर्थी असते. तर त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे की आजच्या दिवशी गणपती बाप्पाचा उपवास करायचा आहे आणि मग संध्याकाळी कापूरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत. आता का जाळायच्या आहेत, कारण की आता घरामध्ये एखाद्या व्यक्तीला नोकरी भेटत नसेल किंवा व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये सतत काही ना काही इडापिडा आहे किंवा एखादी व्यक्ती घरात सतत आजारी असते, तर त्यासाठी मग आपल्याला हे जे उपाय आहेत किंवा ह्या ज्या सेवा आहेत तर आजच्या दिवशी सेवा केल्यामुळे आपल्या घरातील इडापिडा, नोकरीमध्ये, व्यवसायात प्रगती होण्यास मदत होते. त्यामुळे मग आजच्या दिवशी आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे ते आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता संकष्टी चतुर्थी आपले आल्यानंतर मग काय करतात की बऱ्याच महिला वगैरे सगळे गणपती बाप्पाचा दिवसभर उपवास करून संध्याकाळी उपवास सोडतात. तर गणपती बाप्पा विद्येचे आणि ज्ञानाचे देवता मानले जातात. आता सगळ्या देवांपेक्षा गणपती बाप्पा हुशार आणि चतुर आहेत असे म्हटले जाते. म्हणून मग आजच्या दिवशी आणि गणपती बाप्पा विघ्न दूर करतात, विघ्नहर्ता आहेत. त्यामुळे मग आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी किंवा मुलांना नोकरीत यश मिळण्यासाठी आईने आपल्या मुलांसाठी काही उपाय करायचे आहेत. तर मग ते काय करायचे आहेत, सकाळी लवकर उठल्यानंतर ज्यावेळेस आपण घराबाहेर पाणी शिंपडतो तर ते पाणी शिंपडत असताना त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं गंगाजल आणि थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत. आता पांढरे तीळ का टाकायचे आहेत, कारण की ही तिळकुट चतुर्थी म्हटली जाते, त्यामुळे मग त्यामध्ये पांढरे तीळ टाकायचे आहेत. घरातील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते म्हणून मग पांढरे तीळ आणि हळद टाकायचं आहे. तर मग त्यानंतर काय करायचं आहे की देवपूजा करायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करत असताना कुंकवाने आणि हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्यानंतर थोडेसे पांढरे तीळ स्वस्तिकच्या वरती अर्पण करायचे आहेत, कारण की पांढऱ्या तिळाचा आजच्या दिवशी आपल्याकडून जेवढ्या म्हणजेच की उपयोग करता येईल तेवढा आजच्या दिवशी मग पांढऱ्या तिळाचा आपल्याला उपयोग करायचा आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे की पांढरे तीळ मग गणपती बाप्पांना पण अर्पण करायचे आहेत. तर त्या अगोदर काय करायचं आहे, देवपूजा वगैरे करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर जे तीर्थ तयार होतं ते तीर्थ काय करायचं आहे, घरातील प्रत्येक व्यक्तींना प्यायला द्यायचं आहे आणि घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे. ज्यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता निघून जाते आणि गणपती बाप्पाची कृपा आपल्यावरती राहते. आणि त्यानंतर मग गणपती बाप्पाला ज्या वस्तू सगळ्यात जास्त प्रिय आहेत त्या वस्तू मग अर्पण करायच्या आहेत. म्हणजेच की 21 दुर्वांची जुडी, लाल जास्वंदीचं फूल आणि नैवेद्य म्हणून तुम्ही मोदक बनवू शकता किंवा तुम्हाला मोदक बनवणं शक्य झालं नसेल तर गुळ खोबऱ्याचं नैवेद्य पण तुम्ही ठेवू शकता. पण हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे. तर काय करायचं आहे, एक कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. तर जर तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं नसेल तर तुम्ही एखादे प्लेट वगैरे घेऊ शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे, संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही दिवाबत्ती वगैरे करता त्यावेळेस करायचं आहे. असं नाही की ज्यावेळेस तुम्ही चंद्राची पूजा करून उपवास सोडता त्यावेळेस केला तरी चालेल, पण शक्यतो तुम्ही 6च्या नंतर म्हणजेच की संध्याकाळी दिव्या लागण्याच्या वेळेसच करायचं आहे. मग ते भांडं घ्यायचं आहे. त्या अगोदर आपल्याला एक देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर तो दिवा कसा एखादी पंती घेऊनच आपण जे आपण काही सेवा वगैरे करतो त्यावेळेस मग पंतीच घ्यायची आहे, कारण पंतीमध्ये आपण सेवा उपाय करतो तो लवकर फलदायी ठरतो, त्यामुळे पंती घ्यायची आहे. आणि मग दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि मग दिव्यामध्ये काय करायचं आहे, थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे आणि मग नंतर त्या दिव्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचं आहे आणि मग एक फुल असलेली लवंग टाकायची आहे आणि मग दिव्याची फूल वगैरे लावून पूजा करायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. आता तुमच्या घरातील मग लहान मुलांना इडापिडा असेल तर त्याबद्दल सांगायचं आहे किंवा तुमच्या मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नाही किंवा तुमच्या मुलाला पाहिजे तशी नोकरी मिळत नाही, जे पण काय असेल त्याबद्दल सांगायचं आहे. किंवा व्यवसाय करत आहे एखादी व्यक्ती घरामध्ये तर त्या व्यक्तीला व्यवसायात प्रगती होत नाही, जी इच्छा असेल ती इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि प्रार्थना करायची आहे हात जोडून. आणि त्यानंतर मग जे तुम्ही कापूर जाळण्याचं भांडं घेतलं आहे तर ते भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये मग भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आता तुम्हाला भीमसेनी कापूर नाही शक्य झाला म्हणजे नाही भेटला तर मग तुम्ही साधा कापूर पण घेऊ शकता, पण भीमसेनी कापूर घेतला तर सगळ्यात जास्त प्रभाव लवकर पडतो, म्हणून भीमसेनी कापूर आपल्याला घ्यायचा आहे. आणि मग भीमसेनी कापराच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत आणि मग फुलं असलेल्या 2 लवंग घ्यायच्या आहेत आणि मग 5 काळी मिरी घ्यायची आहेत. तर मग हे काय करायचं आहे, हे आपल्याला उंबरट्यावरती जाळायचं आहे. म्हणजे उंबरट्याच्या उजव्या म्हणजे घरातून प्रवेश करत असताना डाव्या हाताला आणि मग घरातून बाहेर जात असताना उजव्या हाताला. आणि त्या अगोदर काय करायचं आहे, तुळशी मातेला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशी मातेची मग सकाळीच पूजा वगैरे करून घ्यायची आहे आणि संध्याकाळी एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि ते भांडं मग घ्यायचं आहे भीमसेनी कापराचं, त्यात एक वडी टाकायची आहे आणि त्यामध्ये एक फूल असलेली लवंग टाकायची आहे आणि एक काळी मिरी टाकायची आहे. मग असं करून सगळ्या जे पण तुम्ही वस्तू घेतल्या आहात त्या सगळ्या एक एक करून मग त्या कापरामध्ये जाळायचे आहेत आणि थोडा वेळ उंबरट्यावरती जाळायचे आहे आणि मग प्रार्थना करायची आहे की घरातील इडापिडा जाऊ दे, मुलांची प्रगती होऊ दे, अभ्यासात नोकरीत यश मिळू दे, व्यवसायात प्रगती होऊ दे, अशी प्रार्थना करायचं आहे. आणि मग थोड्या वेळाने ते जे भांडं आहे तर ते भांडं मग तुमच्या सगळ्या घरामध्ये फिरवायचं आहे. कारण भीमसेनी कापूर माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतो. आता तुमच्या घरामध्ये पैशाची अडचण निर्माण होत असते तर माता लक्ष्मीला प्रिय असतो, म्हणून मग माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होते. आणि नोकरी ते व्यवसायात प्रगती होत नाही किंवा मग घरात इडापिडा असेल तर मग फुल असलेली लवंग ही नकारात्मकता शोषून घेते आणि मुलांची इडापिडा दूर होण्यास मदत होते. तर मग हा उपाय कोण करू शकतं? तर हा उपाय घरातील महिलांनी करायचा आहे. महिलांना जर मासिक धर्म असेल तर मग त्यावेळेस हा उपाय करता येणार नाही. आणि मग त्यानंतर आजच्या दिवशी काय करायचं आहे, आता तुमच्या मुलांकडून पण सेवा करून घ्यायची आहेत. ज्यावेळेस हे कापूर जाळून वगैरे झालं त्यानंतर मग आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. ओम गण गणपते नमः असा 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्ही मंत्र मोबाईलवर लावलात तरी चालेल. म्हणजेच काय होईल की घरातील प्रत्येक व्यक्तींनी श्रवण केलं तरी हरकत नाही. आणि मग ज्यावेळेस आपण संध्याकाळी चंद्राची पूजा वगैरे करतो, जल अर्पण करतो, तर त्यावेळेस काय करायचं आहे की जे जल तुम्ही अर्पण करणार आहात तर त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे. यामुळे काय होतं की ही चतुर्थी मुलांचे अडथळे दूर होण्यासाठी, तसेच मुलांना मग आजच्या दिवशी काय करायचं आहे की 21 दुर्वांची जुडी घ्यायची आहे. मग हे सकाळीच करायचं आहे तुम्ही किंवा संध्याकाळी केलात तरी चालेल. तुमची मुलं बाहेरगावी राहत असतील तर तुम्ही स्वतःच करायचं आहे मुलांसाठी. 21 दुर्वांची जुडी मुलांच्या हातात द्यायचं आहे, उजव्या हातात, आणि देवपूजे पुढं बसवायचं आहे. त्या अगोदर बाप्पांना लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, चंदन लावायचं आहे आणि मग मुलांना अथर्व शीर्ष म्हणायला लावायचं आहे. आता मुलांना म्हणणं शक्य होत नाही त्यावेळेस मग तुम्ही मोबाईलवर लावलात तरी चालेल. जोपर्यंत अथर्व शीर्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत मुलांना देवपूजेपुढंच बसवायचं आहे. आणि मग तुमची मुलं लांब राहत असतील तर मग आईने स्वतः आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे, कारण गणपती बाप्पा विद्येचे आणि ज्ञानाचे देवता आहेत. त्यामुळे मग आजच्या दिवशी आपल्याला पांढरे तीळ जर अर्पण करणं शक्य होत असेल तर आवर्जून अर्पण करायचं आहे आणि मग दान पण करायचं आहे. आता तुम्हाला दान करणं शक्य होत नसेल तर जवळपास मंदिर वगैरे असेल गणपती बाप्पाचं तर मग तुम्ही मंदिरात जात असताना लाल जास्वंदीचं फूल म्हणा, दुर्वा म्हणा घेऊन जाऊन बाप्पांना अर्पण करायचे आहेत. तर आणि त्यानंतर बाप्पांना मग पांढरे तीळ अर्पण करायचं आहे. आणि मंदिरात जर कोण असतील बसलेले तर त्यांना पण तुम्ही पांढरे तीळ दान म्हणून देऊ शकता. तर हा जो उपाय आहे आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील मुलांची प्रगती होण्यास मदत होते. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.